मी आनंदी आहे का? मी आनंदी राहण्यासाठी काय करते? तर चला मी थोडक्यात माझ्या जवळचे जे सूत्र आहे ना ते तुम्हाला शेअर करते. कमी बोलायचे. कमी बोललं म्हणजे वाद कमी होतात आणि आपल्या मुखातून वाईट शब्द कमी निघतात. आपल्या चेहऱ्यावरती नेहमी हास्य ठेवायचं. कितीही ताण असला, कितीही दुःख असलं, कितीही संकटं असली तरी आपण आपल्या चेहऱ्यावरती नेहमीच हास्य ठेवायचं. तक्रारी कमी करायच्या. कोणत्याही गोष्टीची तक्रारी कमी झाल्या म्हणजे माणूस जीवनामध्ये समाधानी राहतो. समाधानी राहण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही गोष्टीचा मोह नसावा. आपल्याला जी गोष्ट हवी असते ती तिच्या वेळेवर नक्कीच मिळते. आपल्या जीवनामध्ये भीती नसावी, धैर्य ठेवावे. आपण जर एखाद्या गोष्टीची भीती केली तर नक्कीच आपलं धैर्य कमी होतं आणि आपण डगमगतो. त्यासाठी भीती कमी ठेवायची आणि धैर्य जास्त ठेवायचं. आणि कोणत्याही गोष्टीचा ताण कमी घ्यायचा. ताण कमी घेतला म्हणजे आपलं जीवन आनंदी असतं. ताण कमी घेतल्यामुळे आपण आपलं आरोग्य खराब करतो. त्यासाठी ताण कमी घ्यायचा आणि आपलं जीवन जगत राहायचं आनंदाने. हेच मी करते. हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज पहिला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सगळ्या ताईंना माझ्याकडून मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, तर इथं मी तुम्हाला माझं मॉर्निंगचं रुटीन दाखवलं. तर आज मी सकाळी 5:30 वाजताच उठलेली होती आणि 5:30 वाजता उठून मी सकाळी बाहेरचं अंगण झाडलं, पाणी शिंपून दिलं, छोटीशी एक रांगोळ टाकली आणि त्याच्यानंतर लगेच फ्रेश होऊन येणं सकाळी सकाळीच मी देवाची पूजा करून घेतलेली आहे. सकाळीच माझी आज 6:30 वाजताच देवपूजा झालेली होती. लवकर उठल्यामुळं कामही लवकर होतात आणि वेळेच्या आत पण होतात. तर सकाळी मी थोडीशी लवकरच उठत असते. थोडासा दुपारी आराम लागला तर करते, पण सकाळी लवकर उठलं ना तर खरंच लवकर कामही होतात आणि वेळेच्या आत पण होतात.
तर इथं मग मी देवपूजा करून घेतली, देवांच्या पप्पांचा टिफिन बनवला आणि ते सुद्धा स्कूलमध्ये गेले. त्याच्यानंतर लगेच मग मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. तर म्हटलं चला आज मार्गशीर्ष महिना आहे ना, पहिला गुरुवार असल्यामुळं इथं मग मी छान अशी साडी घातली आणि लगेच उंबरठ्याचे पूजन करून घेतलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला काय दाखवत होती, तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी एक जी सुपारी असते ना, आपण पूजेमध्ये जी सुपारी घेतो तर इथं मी तीच सुपारी घेतलेली आहे आणि त्या सुपारीच्या साहाय्याने इथं मी रांगोळ टाकत होती. एकदम इझी सुपारीच्या साहाय्याने इतकी सुंदर रांगोळ टाकल्या जाते आणि आपल्याला जशी हवी तशी आपण डिझाईन देऊ शकतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या. एवढं गोल व्यवस्थित येतं आणि एवढं पटपट अशी रांगोळ टाकल्या जाते. ज्यांना रांगोळ येत नाही ना तर त्यांच्यासाठी हा खरंच छान ऑप्शन आहे. तुम्ही एखाद्या वेळेस सुपारीच्या साहाय्यानं रांगोळ टाकून बघा, एवढी सुंदर रांगोळ येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. मला जर एखाद्या वेळेस घाई गडबड असली, एखाद्या वेळेस मला छानशी अशी हातानं रांगोळ काढायची असली, नेहमीच आपण छापेने वापरू शकत, हातानं जर रांगोळ काढायची असली तर तुम्ही इथे ना सुपारीच्या साहाय्यानं रांगोळ काढून बघा, एवढी सुंदर रांगोळ काढल्या जाते आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईनसुद्धा देता येतात. एकावर एक असे दोन गोल टेकवून जरी आपण म्हणजे रांगोळ काढली ना तरी पण सुंदर दिसते. इथं मी छान असं माझं उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. उंबरठ्याचं पूजन करण्याच्या मागचे जे काय कारण आहे ते मी एका व्हिडिओमध्ये डिटेल सांगलेले आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या घरामध्ये उंबरठ्याचं पूजन नक्कीच करायला पाहिजे. ज्या घरामध्ये भीती वाटते, नकारात्मक ऊर्जा जास्त असते, घरात भकासल्यासारखं वाटतं किंवा घरामध्ये असं करमत नाही, त्या व्यक्तीनं म्हणजे त्या स्त्रियांनी नक्कीच आपल्या घराच्या समोर येणं म्हणजे मुख्य दरवाजावरती असं उंबरठ्याचे पूजन करायलाच पाहिजे. मी माझ्या अनुभवाहून तुम्हाला सांगते, मला याचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. मी घरामध्ये आनंदी कशामुळंच राहते, माझं घर नेहमी आनंदी कशामुळं असतं, तर हेच कारण आहे. उंबरठ्याचं पूजन तुम्ही जी निगेटिव्हिटी असते ना तर उंबरठ्याच्या द्वारे म्हणजे असं उंबरठं सजवलेलं असतं, तिथं शास्त्रोक्त पद्धतीने आपण उंबरठ्याचं पूजन केलं असतं तर ती निगेटिव्हिटी सगळी बाहेर पडते. तर नक्कीच आपण आपल्या उंबरठ्यावरती असं पूजन करायलाच पाहिजे. तर चला इथं सगळी बाहेरची देवपूजा म्हणजे तुळशी मातेची पूजा करून झाली इथं. तर इथं मी तुम्हाला काय दाखवत होती, मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा मांडायची ना तर त्याचं साहित्य इथं सगळं मी काढून घेतलेलं होतं. त्या पूजेसाठी जे लागतं ना ते डहाळ्या, एक नारळ, फुलं आणलेले खूप सारे गुलाबाचे, देवीला घालण्यासाठी काही दागिनेसुद्धा घेऊन आलेली आहे. तर असं सगळं मग मी जवळच घेऊन बसलेली होती. तर इथं मग पहिले मी कलसाला 5 बोटं मारून घेतलेले. म्हणजे कोणतीही पूजा आपल्याला करायची असली तर पहिले चौरंगाच्या खाली छोटीशी स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्याच्या खाली ना छोटीशी स्वस्तिकची रांगोळ काढायची आणि त्याच्यावरती नंतर चौरंग ठेवायचा. ते काही माझ्याच्यानं शूट नाही करता आलं. तर इथं मग मी नारळाला 5 बोटं ओढून घेतले आणि इथं अष्टकमल काढून घेतलेले. कोणतीही पूजा करायची असली तर कलश स्थापन करायचा असला तर त्याच्यासाठी अष्टकमल हा काढावाच लागतो. तर इथं मग मी अष्टकमल काढून घेतलेलं आहे. तर इथं मला आता दिव्यांची स्थापना करायची होती. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझ्याकडे ज्या 2 समय ना तर वरचं जे टोक आहे समईचं तर ते मी काढून घेत असते आणि त्याच्यामध्ये हे दिवे ना तर ह्या दिव्यांचंसुद्धा खालचं टोक काढून घेते आणि ते दिवे त्याच्यामध्ये फिट्ट करते.
तर हे असं का बरं करत असते मी? तर हे काय होतं, आपल्याला एवढे मोठ्या समया लावायच्या असल्या तर त्या समया पण लावा आणि दुसऱ्या दिवशी मग त्या समया घासावं पण लागतात. आणि एखाद्या वेळेस काय होतं, मला दिशेचा थोडासा प्रॉब्लेम येतो की कोणत्या दिशेनं नेमकी वात पाहिजे, तर समजत नाही एखाद्या वेळेस. तर इथं मग असे दिवे लावून दिले की मग टेन्शन पण नसतं आणि हेच दिवे मग दुसऱ्या दिवशी देव्हाऱ्यामध्ये लावले जातात. कोणतीही पूजा करायची असली तर सर्वप्रथम इथं गणपती बाप्पाचा अभिषेक केला जातो, म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी पाण्यानं अभिषेक करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर दुधानं अभिषेक केलेला आहे. पंचामृतानंच अभिषेक करायला पाहिजे होता, पण मग दही नसल्यामुळं इथं मग मी सध्या कच्च्या दुधानं अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फुलांच्या पाकळ्यांनी अभिषेक करून घेतलेला आहे. इथं गणपती बाप्पाचा अभिषेक करत असले तर मग मी काय म्हणत असते, तर गणपती मंत्र म्हणायचा, गण गण गणपताय नमः, श्री गण गणपताय नमः असा अभिषेक म्हणायचा. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मग आता सर्वप्रथम गणपती बाप्पाची स्थापना करावं लागते ना. तर इथं मग मी नागवेलीचे पानं खाली ठेवून दिलेले आहे, त्याच्यावरती जोड पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती तांदूळ टाकले. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना केली, त्यांना एक माळ अर्पण करून दिलेली आहे, त्यांना हळदी कुंकू आणि थोड्याशा अक्षदा टाकून त्यांची इथं स्थापना करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाली, त्याच्यानंतर मग आपल्या पुढच्या पूजेला आपल्याला सुरुवात करावी लागते. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल जास्त प्रिय आहे, एक जास्वंदाचं फूल अर्पण करून दिलेले. त्याच्यानंतर लगेच इथं मी कलसाची स्थापना करणार होती. तर इथं तुम्ही पाहिले असेल तर इथं मी कलसामध्ये गच्च कलस भरून घेतलेला आहे पाण्याने. त्याच्यामध्ये एक सुपारी, एक नाणं, थोडंसं हळदी कुंकू, एक फुलं टाकून आहे ना त्याच्यामध्ये ज्या डहाळ्या तोडून आणलेल्या होत्या, 5 प्रकार त्या कोणत्याही वनस्पतीच्या डहाळ्या आणायच्या आणि त्या डहाळ्या त्याच्यामध्ये टाकायच्या. शक्यतो याच्यामध्ये आंब्याचा डहाळा म्हणजे लागतोच, तर इथे एक आंब्याचा डहाळा, त्याच्यावरती एक नारळ आणलेलं होतं, ते नारळ ठेवलं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू लावून इथं मी कलसाची स्थापना करून घेतलेली. कलसावरती थोड्याशा अक्षता टाकून घेतल्या आणि एक फूल अर्पण करून इथं मी कलसाची स्थापना करून घेतलेली. तर इथं मला कलसाला देवीचं स्वरूप द्यायचं होतं ना, तर इथं मी हा मुखवटा लावलेला आहे. तर हा मुखवटा मी मागच्या वर्षीच आमच्या इथल्या रेणुका मातेचं जे मंदिर आहे ना, तर त्या मंदिरातून आणलेला आहे. तर तोच मुखवटा मी ह्या वर्षी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं एक हे जे वस्त्र मी आता देवी मातेला घातलेले आहे, तर ते वस्त्र मी घरी शिवलेले आहे. याचा डिटेल व्हिडिओ ना मी मागच्या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या याच्यामध्ये टाकलेला आहे की ते वस्त्र कशा पद्धतीनं शिवायचं. तर हेच वस्त्र मी शिवलेलं आहे, असे 2-3 वस्त्र शिवलेले आहे. तसे तसे आता तुम्हाला पुढे जसे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार येतील ना, तसे तसे तुम्हाला ते दिसणार. जेवढे दागिने होते तेवढे घालून दिलेले एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. त्याच्यानंतर ओढणी टाकून इथं देवी मातेची स्थापना करून घेतलेली आहे.
तर इथं जो आर्टिफिशियल गजरा होता ना तोच लावलेला आहे, कारण फुलं आणायची गरजच पडली नाही मार्केटमधून, कारण एवढे गुलाबाला फुलं आलेले होते आणि शेवंतीला, जास्वंदाच्या झाडाला खूप सारे असे फुलं आलेले होते. तर त्याच्यामुळं मग विकत तर काही फुलं आणले नाही. जर विकत फुलं आणले असते ना तर मग मी गजरासुद्धा घेऊन आली असते. तर इथं मग मी जे गुलाबाचे जे खूप सारे फुलं होते ना तर त्याचाच मग इथं मी असा छानसा एक गजरा बनवला आणि तोच मग आज देवी मातेला अर्पण केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता एवढं सुंदर दिसत होतं देवी मातेचं रूप आणि मुखवट्याला वेगळंच रूप आलेलं होतं. गुलाबांच्या पाकळ्यांमुळं, गुलाबांच्या फुलांमुळे ना एकदम सुंदर असा मुखवटा दिसत होता. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर मग बाकीची पूजा करून घेतलेली. तर इथं जे एक खणी सामान असतं ना तर ते सुद्धा मी इथं विड्यावरती ठेवून दिलेले. लक्ष्मी मातेचा सुद्धा अभिषेक करून घेतला, ते काही मी दाखवलं नाही तुम्हाला कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला असता. तेच पाण्यानं, दुधानं, नंतर पाण्यानं असा अभिषेक करून देवी मातेचा मंत्र म्हणत होती आणि अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर इथं मग लक्ष्मी मातेची सुद्धा स्थापना करून दिली, हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा होऊन दिला आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला सुद्धा एक फुलं अर्पण करून दिलेले. आणि ह्या पूजेमध्ये एक खणी सामानसुद्धा लागतं, तर एक खणी सामानसुद्धा ठेवलेलं आहे. आणि इथं माझ्याकडून गणपती बाप्पाला म्हणजे नैवेद्य द्यायचा राहिला होता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना खूप आवडतो. तर इथं मी घेऊन ठेवलेला होता, म्हणजे जेव्हा सामान घेतलेलं होतं आणि सगळं जवळ त्याच्यामध्ये ठेवलेला होता, पण माझा ठेवायचं लक्षात नाही. तर इथं मग मी आता गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा अर्पण करून दिलेला आहे. तर मी जे पावलं आणलेले होते ना, आम्ही एकदा माहूरच्या देवीला गेलो तर तेव्हा मी हे पावलं आणले होते, पण हे पावलं काही तिथं समोर ना देवी मातेच्या बसत नव्हते आणि मी पूजेत ते काढून ठेवलेले होते. तर म्हटलं आता आपण असं करू, साईडनं ठेवून देऊ. तर इथं मग त्याचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तर इथं मी काय करत होती, तर इथं माझं कुंकुमार्चन चालू होतं. मी म्हणजे एक वेळेसच कुंकुमार्चन म्हटलं, श्रीसूक्त म्हटलं, पुरुषसूक्त म्हटलं. आज इथं मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा मांडली जाते ना तर त्याच्यामध्ये कवड्यांचंसुद्धा पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर श्रीयंत्रसुद्धा ठेवलं जातं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर मी दोन्हींची पूजा करून घेतलेली आहे. इथं फळ ठेवलेलं आहे, तर एक कोणतंही फळ ठेवायचं तर इथं मी केळीचा प्रसाद म्हणून ठेवलेला आहे. इथं तुम्ही पाहिलं सर परत मी एक सुपारी घेतलेली आहे, तर त्या सुपारीच्या साहाय्यानेच इथं मी छोटीशी रांगोळ टाकलेली आहे. ज्यांना रांगोळ टाकता येत नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम हा झटपट असा ऑप्शन आहे की छान रांगोळ टाकली जाते. इथं माझ्या जो अष्टलक्ष्मी दिवा आहे तर त्याच्यामध्ये खूप सारं तूप टाकलं आणि तुपाचा दिवा इथं लावून दिलेला आहे. तर गाईचं तूप असलं ना तर खूपच चांगलं, पण गाईचं तूप नसल्यामुळं मी जे आता 1-2 दिवस झाले तूप बनवलं ना तर तेच तूप त्याच्यामध्ये ॲड केले, तर इथं तुपाचा दिवा लावून दिलेला आहे.
तर इथं हा धूप लावायचा होता. तर हा धूप लावला ना तर घरात खूप असा म्हणजे धूर पसरतो, पण हा धूप आपण जाळायलाच पाहिजे. तर त्याच्यावरती मी थोडीशी राळ टाकलेली आहे. देवीला राळ खूप प्रिय असते, तर थोडीशी राळ टाकून इथं मी तो म्हणजे धूप लावून दिलेला आहे. त्याच्यानंतर लगेच मग मला आता म्हणजे पोथी वाचायची होती. जी मार्गशीर्ष महिन्यातली जो पोथी असते ना, तर त्या पोथीचं पठण करायचं होतं. तर इथं माझी सगळी पूजा ह्या पद्धतीनं मांडून झालेली आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं मी पूजा केलेली आहे. जास्त काही मी डेकोरेट करत बसली नाही, पूजा महत्त्वाची आहे. तर इथं मग मी पूजाच करून घेतलेली आहे. देवांश पण घरी होता ना, कारण त्याची तब्येत ठीक नव्हती.
घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून तिला दिसल्या सुवासिनी.
तर इथं लगेच मग मी पोथीचं पठण करून घेतलेलं आहे.
त्या करीत होत्या लक्ष्मी देवीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबरही तिने ते व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला.
तर इथं पूर्ण पूजा मांडून झालेली होती. इथं माझी पोथी वाचून झाली, आरत्यासुद्धा करून झाल्या. तर इथं मी पूर्ण आता तुम्हाला पूजा कशा पद्धतीने केलेली आहे तर हे थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवते. तर अशा पद्धतीने आज झटपट अशी पूजा केलेली आहे. पूजा झाल्याच्यानंतर तर काही शूट नाही केलं, पण आता संध्याकाळ झालेली आहे. तर मला नैवेद्याचा स्वयंपाक बनवायचा होता. तर नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये मी काय बनवणार आहे तर म्हटलं चला, आणि ती नैवेद्याची थाळी पण मी कशा पद्धतीनं बनवत असते हे सुद्धा मी तुम्हाला आज थोडक्यात व्हिडिओमध्ये शेअर करते. तुम्ही म्हणसाल की तुम्ही फक्त पूजाच दाखवली ताई, पण नैवेद्य काय केला काय बनवला हे दाखवलंच नाही. तर इथं मला शेवायची खीर बनवायची होती. तर इथं मी तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेवया टाकून घेतलेल्या आहे आणि त्या चांगल्या लालसर होईपर्यंत भाजून घेतलेल्या आहे तुपामध्येच. त्याच्यानंतर दूध ॲड केलं. एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही खीर बनवल्या जाते आणि खायला ते एकदम टेस्टी लागते. मला पण आवडते, देवांच्या पप्पांनाही आवडते, देवांशले पण आवडते. तर इथं मग खीर बनवून घेतली. तर त्याच्यामध्ये चवीनुसार साखर ॲड करायची. एकदम झटपट पण होते आणि पटकन पण बनवले जाते, म्हणजे 5-10 मिनटाचीच एक ही रेसिपी बनवल्या जाते. तर इथं मग मी ह्या पद्धतीने खीर बनवून घेतली. त्याच्यानंतर लगेच मला इथं म्हणजे वरण भात पण लावलेला होता. इथं मी आलूच्या ज्या काचऱ्या असतात ना, म्हणजे आलू एकदम बारीक बारीक चिरून ज्या काचऱ्या बनवल्या जातात, तर तिची भाजी बनवलेली होती. आणि तुम्हाला पलीकडच्या साईडनं दिसत असेल शेगडीवरती, तर तिथं मी कढी बनवून घेतलेली आहे. ते काही मी तुम्हाला शूट नाही केलं, बऱ्याच वेळेस मी तुमच्यासोबत कढीची रेसिपी शेअर केलेली. तर इथं कढी पकोडा बनवायचा होता. तर इथं मग मी हे लगेच पकोडेसुद्धा तळून घेतलेले, भातसुद्धा करून झालेला आहे, वरण करून झालेले आहे, खीर बनवून झालेली आहे, आलूच्या काचऱ्यासुद्धा बनवून तयार झालेले आहे. इथं मग आता लगेच मी पकोडेसुद्धा तळून घेतलेले आहे. तर खूप एवढे छान झालेले होते, खूप मस्त झालेली होती, म्हणजे कढी पकोडा एकदम छान झालेला होता.
तर इथं मी त्याच्यामध्ये लगेच ॲड करून दिलेलं आहे. कढीला उकळी द्यायची आणि त्याच्यामध्ये हे पकोडे टाकून द्यायचे. भातासोबत तर एकदम बेस्ट. तर चला, इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर चला, मी आता पटकन नैवेद्याचं ताटसुद्धा काढून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी लगेच नैवेद्याचं ताट काढून घेतलेलं आहे. तर इथं हे बघा, एकदम मस्त अशी खीर बनवून तयार झालेली होती. थोडीशी थंड होऊ द्यायची ती खीर, एवढी टेस्टी लागते आणि थोडी फ्रीजमध्ये जर ठेवलेली असली ना, एकदम भारी लागते. तर इथं खीर घेतली, कढी आणि पकोडा घेतला, भात घेतला, वरण घेतलं, थोडेसे भजे पण काढले होते. मग मी त्याच्यामध्ये एक कांदा कट करून टाकला होता, तर मग थोडेसे भजेसुद्धा ठेवले. इथं आलूच्या काचऱ्या. तर इथं पूर्ण नैवेद्याचं ताट बनवून तयार झालेले आहे. त्याच्यानंतर वरण भातावरती थोडंसं तूपसुद्धा ॲड केलं. तर चला, मी आता पटकन नैवेद्य दाखवते. आणि हो, तुळशीपत्रसुद्धा ठेवायचं. इथं हे तुळशीपत्र आहे ना, मी 2-3 पानं असेच फ्रीजमधून ठेवलेले होते. मला त्या दिवशी ना तुपामध्ये टाकायचे होते, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर मग तेच पान मी इथं ठेवलेले आहे, कारण आता दिवस मावळलेला होता, तर तुळशी मातेला हात लावायला चालत नाही. इथं लगेच मग एक पाट टेकवला, त्याच्यावरती चौकन काढून घेतलेलं आहे. कोणताही नैवेद्य दाखवायचा असला तर चौकन काढायचा. इथं मी गणपती बाप्पाला जेव्हा नैवेद्य दाखवला ना, तर तेव्हासुद्धा चौकन काढलेला होता. तर चला, त्याच्यानंतर परत आरत्या करून घेतल्या. असा आजचा व्हिडिओ होता आणि आजचा दिवस अशा पद्धतीनं गेला, अशा पद्धतीनं पूजा केली. तुम्हाला कशी वाटली मी पूजा केलेली? एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं मी पूजा केलेली. तर चला, इथं नैवेद्यसुद्धा अर्पण करून दिलेला आहे. तर चला, याच्यानंतर तर काही शूट नाही करू शकले. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.